हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आजचा दिवस तुमचा सुखासमाधानाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळा स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि काम वगैरे आवरले आहे. आज करायचे दळण मला. गहू आणलेले तर गावाकडचे, त्याचे थोडेसे काचोळे वगैरे असतात ना, तर त्या जास्त आहे, खडे वगैरे काही जास्त नाही आहे. प्रांजल, तसं नको करू, चल साईडला हो. शाळेंना सुट्टी असली का लय मोठा वैताग आहे. शाळेत असले की एकदम फ्री वातावरण राहतं, घरामध्ये पण थोडा वेळ शांतता राहते. 2-3 दिवस झालं हे वोटिंगमुळं सगळी सुट्टी सुट्टी होती आणि दळण करायचे, गावाकडून गहू आणले होते, तर त्याच्यामध्ये थोडं काचोळे म्हटलं दळण करून घेऊया. आज गुरुवार आहे, तसं पण गिरणी बंदच राहणार आहे आणि दळण करून ठेवलं तर उद्याच्याला दळून आणता येईल. थोडंसं मनी प्लांटला पाणी वगैरे टाकायचं आहे. दिवाळीची लायटिंग वगैरे सगळं तसंच आहे. आता थोडा दिवस तसंच ठेवू, आता आत्याचं लग्न होईपर्यंत, आणि मग नंतर काढून घेऊ. तर कपडे वगैरे सगळे धुवून झाले. मनी प्लांट पण खूप सुंदर आणि मोठा झाला आहे. त्याला थोडंसं आहे ना हे लावायचं आहे नाही का, व्यवस्थित पसरून ठेवायचं आहे. तर माझी तुळसच ह्या घरामध्ये टिकत नाही आहे. 2 वेळा झालं मी तुळस आणली आणि सारखी माझी तुळसच आहे ना वाळून वाळून जाती आहे. काय माहीत काय होतं आहे, कारण की इथं ऊन पण लागत नाही आहे. उन्हामुळे होतं आहे का कशामुळे होतं आहे काय कळत नाही आहे, पण
हा, थंडीमुळे होत असणार.
हां, तर सारखी वाळून जाते.
थंडी जास्त आहे ना.
आम्ही तिकडच्या घरामध्ये होतो, तिथं तुळशीला छान असं ऊन लागत होतं आणि इथं ऊनच लागत नाही आहे. तर मनी प्लांटचे माझ्याकडे 2-3 झाडं आहे, मोठे मोठे झाडं आहे बघा इथं पण आहे आणि या साईडला पण लावले.
म्हणून इकडे
पावडर लावलं का काय लावलं तू असलं?
पावडर.
अशी कशी पावडर लावली? एवढी कोणी पावडर लावतं का प्रांजल?
हा, मग इकडे दाखवा, इकडे दाखवा. त्याच्यासाठी हे पण ते मनी प्लांट आहे ना, ते कशामुळे सुकतं माहिती? ते थंडीमुळे सुकतं.
अरे, मनी प्लांट नाही सुकलं, तुळस वाळली आपली.
मग हा, तुळस वाळली.
तर हे छान असं मनी प्लांट आहे ना, थोडं आता ॲडजस्ट करते आणि बाकीचं दळण वगैरे करून घेते. भावाचं ऑपरेशन झालं आहे. प्रांजलने कांदे पाडले खाली. उचल प्रांजल, आताच मी फरशी पुसली नाही, मार खाणार तू माझा ना. तर भावाचं ऑपरेशन झालं आहे, किडनी स्टोन झाला होता त्याला, त्याचं ऑपरेशन झालं आहे. जायचं खूप इच्छा आहे, पण प्रांजलच्या पप्पांचं काम, प्रांजलचं स्कूल आणि आत्ताच दिवाळी होऊन आली आहे, लगेच काय जाणं होत नाही. मी बोलत होते 2-3 दिवसापासून प्रांजलला सुट्टी आहे, मी जाऊ का, मी जाऊ का, तर ते बोलतात आमची खूप फजिती होते, जेवायचं वेळेवर भेटत नाही, परत बाहेरचं त्यांना जेवण आवडत नाही आणि काय सगळे प्रॉब्लेम प्रॉब्लेम प्रॉब्लेम. भावासोबत सकाळीच व्हिडिओ कॉलवर बोलले, कसं आहे काय आहे, बरं आहे सगळं त्याचं बरं आहे, पण एक वाटतं ना की जावं, भेटावं, बोलावं. तर तो बोलत होता काय गडबड नको करू, बरं वाटतंय मला, काळजी नको करू, काही दगदग नको करू. पण मनापासून खूप वाटतंय जावं. जाईल मी, पण आता रियाचं लग्न झाल्यानंतरच जाईल. थोडं क्रिसमसच्या सुट्ट्या वगैरे असल्या तेव्हाच मला जायला भेटेन. आता लगेच तर काय जायला भेटत नाही.
हा, मला क्रिसमस ट्रीला खूप सारे 10 सुट्टी आहे, तेव्हा जाऊया.
ठीक आहे, तेव्हा जाऊया. तर त्याचं पण ऑपरेशन होतं, छान झालं, नाही का, दुर्बीनचं ऑपरेशन केलं, चांगलं झालं, काय प्रॉब्लेम नाही. सकाळी बोलत होता खूप, सगळं पथ्य सांगितले डॉक्टरांनी, हे खाऊ नको, ते खाऊ नको, ते खाऊ नको, काळ्या भाज्या खाऊ नको, आंबट भाजी खाऊ नको, शेवग्याची भाजी खाऊ नको, वांगं, गवारीच्या शेंगा कायमचं सोडायला सांगितलं. आणि गोड जे आहे ते लगेच खायला नाही सांगितलं बोलतो. आणि त्याला खूप गोड आवडतं, बोलत होता. पण मी बोललं त्याला, जाऊ दे, तब्येतीसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की तब्येत महत्त्वाची आहे. खाणं पिणं कमी जास्त चालतं, दुसऱ्या गोष्टी खा जे तुला आवडतं, ड्रायफ्रूट्स खा, फ्रूट्स खा. जाऊ दे, तर काय, शरीर खूप महत्त्वाचं आहे. आपलं शरीर चांगलं तर आपण चांगलं, कारण की मोस्ट इम्पॉर्टंट आहे आपलं शरीर. आपलं खूप मोठं दिलं आहे देवाने आपलं, त्याची किंमत नाही करू शकत. तर तेच आम्ही की खूप वेळा गप्पा पण मारल्या आणि त्याचं जेवण चालू होतं. मग प्रांजल शांत बसती का? प्रांजल खूप मध्ये मध्ये डिस्टर्ब करते. तर जाऊया एक दिवस भेटायला गावाकडे भावाला. खूप वाटतंय जावं, पटकन उडून जावं वाटतं, पण नाही ना जाऊ शकत. 5-6 तासाचा प्रवास, परत तिकडून येताना 5-6 तासाचा प्रवास. तर चांगला आहे तो पण, व्यवस्थित आहे, काळजी करण्यासारखं काही नाही आहे. त्यामुळं नाहीतर मी पाटकन पळत गेली असती. पण कसं असतं ना, मुलींचं लग्न झाल्यानंतर सगळ्यांच्या जबाबदारी, सगळ्यांना विचारून मगच जावं लागतं, सगळा संसार बघून मग जावं लागतं. तर काय नाही, रियाच्या लग्नाची पण तयारी चालू आहे. काल आम्ही दिवसभर कार्ड वाटप करत होतो, सगळ्यांना मिठाई अर्धा अर्धा किलो आणि कार्ड सगळीकडं वाटत फिरत होतो. कालचा दिवस असाच गेला आमचा आणि दळण करायचं राहून गेलं होतं काल. मग म्हटलं आज पहिले दळण करून घेऊया, परत दुपारून परत काही काम निघालं ना, परत राहून जाईल माझं दळण करायचं. तर चला, खूप सगळ्या गप्पा झाल्या, शॉर्ट ब्लॉग बनवला, मोठा ब्लॉग उद्या बनवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत, छान छान लग्नाचे ब्लॉग बरोबर. चॅनलला जर नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगबरोबर, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.